मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. ब्लॉगची सुरुवात मी एका गोष्टीने करणार आहे, ती म्हणजे अशी, सध्या तुम्ही अक्षता म्हात्रे हे प्रकरण ऐकलं असेल इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती. तर त्या बाबतीतच अक्षताने हा डिसिजन घेतला, तिथे गेली, त्याच्यानंतर तिच्यावरती जे काही झालं ते इतकं दुर्दैवी आणि इतकं घृणास्पद टाईपमध्ये आहे ना की अशा गोष्टीचा विचार केला तरी त्रास होतो की मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी अशा काही गोष्टी घडल्या. पण त्या गोष्टींकडे न जाता मला तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आपल्या सगळा जो महिला वर्ग आपण आहे, खूप जणींच्यावरती अजूनही सासरी गेल्यानंतर जे काही त्रास होतो किंवा ऑफिसच्या ठिकाणी त्रास होतो, बाहेर कुठेही वावरताना काही ना काहीतरी त्रास हा आहेच आणि जो आपण कुणालाही शेअर करू शक शकत नाही, सांगत नाही. आणि अतिशय अगदी टोकाचा जेव्हा होतो ना, कारण त्या परिस्थितीतून सगळ्याच जातात, कोण जात नाही असं नाही. अशी कुठली स्त्री नाही की जिला असा त्रास झाला नसेल आयुष्यात की एकदम टोकाचा निर्णय घेणे आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी घडणे. अशा वेळी मला तरी वाटतं की जेव्हा असं खूप विचित्र घडत असेल, खूप त्रासदायक घडत असेल तुमच्या आयुष्यात आणि इतकं की ते आता सहन करण्याच्या पलीकडचं आहे असं जेव्हा वाटत असेल ना, तेव्हा असं कोणीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असेल की ज्याच्याशी तुम्ही मनमोकळेपणाने बोलू शकता, कारण बोलण्याने खूप सारे प्रश्न सुटतात. आता माझ्या आयुष्यात सुद्धा असे तीन चार व्यक्ती आहेत ज्यांच्याशी मी काहीही काही अगदी टोकाचं काही असलं तरी मी ते शेअर करते. मग ती माझी बहीण असू देत, भाऊ असू देत, सचिन असू देत किंवा माझे फ्रेंड्स असू देत. अगदी काही मोजकेच चार पाच लोक आहेत ज्यांच्याशी मी शेअर करते आणि त्याच्यानंतर काहीतरी सोल्युशन मला त्यातून निघतं. कोणत्याच गोष्टीचा एक पॉईंट म्हटलं ना की टोकाचा निर्णय किंवा कोणत्याच गोष्टीचा अंत हा वाईट असू शकत नाही आणि वाईट असू नये. तर अशा वेळी माझं ज्या कोणी महिला वर्ग मला बघत आहे तेवढ्या सगळ्यांना सांगते की आपल्याला फॅमिलीमध्ये सुद्धा खूप गोष्टी सहन कराव्या लागतात. काहींचे टोमणे असतात, काही मानसिक त्रास दिला जातो, काही छळ केला जातो. अशा वेळी स्वतःचा काहीतरी बरं वाईट होण्यापेक्षा त्या गोष्टीशी लढ लढण्या लढण्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. आणि असा कुठलाच प्रॉब्लेम नाही की ज्याचं सोल्युशन नाही आहे. हरणं हा काही उपाय नाही आहे किंवा मागे हटणं हा काही उपाय नाही आहे. त्या गोष्टीशी झगडणं, लढणं हेच खरं मेन म्हणजे ना आयुष्यात जगण्याचं सार्थक मला मानता येईल. कारण देवाने इतका सुंदर जन्म दिलाय तर कधी कधी होतात. माझ्या आयुष्यात सुद्धा असं झालं कधी की मी खूप विचित्र टोकाचा डिसिजन घेतला आणि कदाचित मी आता जिथे आहे तिथे नसतेच जर मी तो डिसिजन घेतला असता तर. कारण जेव्हा जेव्हा तुम्हाला अशा परिस्थितीत टाकलं जातं ना की जिथे सगळं संपलंय असं वाटतं, जिथे काहीच आता होऊ शकत नाही आणि सगळंच खराब झालंय असं वाटतं, तर तिथेच खरंच ते एक वाक्य आहे बघा, तिथूनच खरी सुरुवात असते नवीन काहीतरी घडण्याची. तर तो जो क्षण आहे किंवा ती जी वेळ आहे ना, तर ती टाळून नेणं खूप गरजेचं आहे. ती एक वेळ किंवा तो एक क्षण ना निघून जाणं खूप गरजेचं आहे. तर अशा वेळी जेव्हा तुम्हाला कोणी असेल, काही वाटत असेल, काही खूप विचित्र घडते असं वाटत असेल, जवळच्या व्यक्तींशी बोला. नाही जमलं तर ऑनलाईन आता असे काही नंबर आहेत कन्सल्टेशन किंवा डॉक्टरांशी सुद्धा कन्सल्ट करू शकता तुम्ही जाऊन. डॉक्टरांना सांगणं, मानसोपचार तज्ज्ञ असतात किंवा कन्सल्टेशन, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात जिथे सायकॅट्रिस्टकडे जाऊन तुम्ही काही गोष्टी तुमच्या सॉल्व्ह करून घेऊ शकता. कारण कोणत्याच गोष्टीचा अतिरेक किंवा कोणतीही गोष्ट अतिविचाराने केली किंवा आता हे माझ्या आयुष्यात घडलंय, आता अक्षताचं जे काही झालं की तिला सासरी छळ होता किंवा अशा काही गोष्टी ऐकिवात आल्या, तर तीच तिलाच माहीत की ती कुठल्या गोष्टीतून त्यावेळी गेली असेल, कुठल्या मानसिकतेतून गेली असेल किंवा काय प्रॉब्लेम्स तिला झाले असेल. आपण कोणालाही जज कधीच करू शकत नाही, कारण फक्त त्याच व्यक्तीला माहीत असतं की ती नेमकं कोणत्या गोष्टीतून गेलेली आहे. बोलणारे कोणी कितीही बोलू शकतात की हे असं झालं असेल, तसं झालं असेल, पण ती व्यक्ती कोणत्या मानसिकतेत होती किंवा काय घडत होतं हे कोणीही सांगू शकत नाही. आणि आत्ताच्या अशा जगात आहे ना, तर आपण एकमेकांना समजून घेण्याची खूप गरज आहे. लगेच आपण एखाद्याला जज करतो, लगेच आपण एखाद्याला काही ना काहीतरी बोलत राहतो. कधीतरी आपण त्या जागी येऊ हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आपण जेव्हा एखाद्याला बोलतो, एखाद्याला जज करतो ना, तेव्हा त्या जागी कधीतरी आपली सुद्धा वर्णी लागणार आहे, जेव्हा आपण एखाद्याविषयी जजमेंट पास करतो काहीही माहीत नसताना. तर अशा वेळी मला वाटतं की अक्षतासारख्या ज्या कोणी मुली आहेत ज्यांना अजूनही त्रास होतो, मला माहिती आहे बघणार अशा खूप जणी असतील की ज्यांच्या आयुष्यात अशा काहीतरी गोष्टी घडत असतील, तर कोणीही तुमच्या आयुष्यात असू देत, मित्र असू देत, मैत्रीण असू देत, शेजारी मैत्रीण किंवा ऑफिसमध्ये, तर त्यांच्याशी मन मोकळं करा. कुठूनही कुठून तरी तुम्हाला सोल्युशन हे निघेलच. नाहीच जमलं तर मानसोपचार तज्ज्ञ असतात, त्यांच्याशी गोष्टी बोला. कारण काहीही झालं तरी असं वाईट किंवा अशा गोष्टी कोणाच्या बाबतीत घडू नये मला पर्सनली वाटतं. म्हणून म्हटलं की ही गोष्ट पहिला ब्लॉगच्या सुरुवातीला तुमच्याशी शेअर करावी. तुमचा काय या गोष्टीवरती दृष्टिकोन आहे किंवा काय या गोष्टीवरती तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात.
आरवला शाळेतून सोडून येताना तिथे जवळच एक भाजीवाला ताई बसतात आणि त्यांच्याकडे भाजी इतकी भारी असते, अगदी ताजी ताजी मिळते. जेव्हा जेव्हा मी मला भेटते चांगली भाजी तिथून मी घेऊन येते. तर आज मी मेथीची भाजी आणली होती, कोथिंबीर आणली होती, त्याच्यानंतर सलाडसाठी काही गोष्टी, टोमॅटो, सगळं खूप छान मिळतं त्या ताईंच्याकडे. त्यामुळे दिवाळीच्या सुट्टीत आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत फक्त प्रॉब्लेम होतो, कारण तेव्हा त्या तिथे नसतात, कारण शाळा सुरू नसते. सो ते घेऊन आले भाज्या आणि दरवेळेला भाज्या आणल्यानंतर मी डिरेक्टली नीट करून ठेवत नाही, तर खालचे जे त्याचे मूळ आहेत किंवा जे कांड्या उरतात जिथून भाजी स्टार्ट होते किंवा पाला जो स्टार्ट होतो तर त्याचं जे सगळं हे आहे ते कट करते. आणि तसंच मी जे माझ्याकडे प्लास्टिक अगोदरपासून आहे तर त्याच्यामध्येच गुण रॅप करून ठेवते, कारण तसं जर ठेवायचं म्हटलं डब्यामध्ये तर पाणी लागतंच त्याला. मी खूपदा ट्राय केलेलं आहे. त्यामुळे ज्या काही प्लास्टिक अगोदरपासून होतं तर त्या यूज करते, नवीन प्लास्टिक कधीही आणत नाही मी त्याच्यासाठी. घरामध्ये आपल्याकडे कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे आणलेले खूप असे असतं तर मी ते ठेवते तसेच, आणि जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा ते मी वापरते.
आता काय झालं आहे, मी फ्रीजमध्ये पहिला भाज्या म्हणजे गरमीच्या दिवसामध्ये भाज्या वगैरे थोडंसं कट करून स्वच्छ धुवून सुकवून ते ठेवायचे, म्हणजे लगेच स्वयंपाक करताना बरं पडायचं. पण आता पावसाळ्यात ते तेवढं होत नाही, त्यामुळे तशाच ठेवते आणि जेव्हा वापरायचं असेल तेव्हा ते काढून स्वच्छ धुवून मग भाज्या करते. बाकी ड्रायफ्रूट वगैरे आणले होते तर तेही सगळे ठेवले. आज लेमन राईस करायचं म्हटलं, जसं मी बोलले होते, तर मग कढईत थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मोहरीची फोडणी देणार आहे, तर जिरा अजिबात वापरणार नाही आहे. याच्या आधी मी लेमन राईस खूप आधी केला होता, खूपच म्हणजे मला लक्षातही नाही आहे <laughs> त्याच्यामुळे. पण आता आरवने जसं बोललं की संध्याकाळी त्याला काही ना काहीतरी चटपटीत हवं आहे, मग त्याच्यासाठी म्हटलं आपण करूयात, म्हणून मग मी घेतला करायला. आणि त्याला काही गोष्टी आवडतात लेमन राईसमध्ये किंवा कोणत्याही भातामध्ये किंवा काही पुलाव वगैरे केलं तर त्याच फक्त ॲड करणार आहे. ही मिरची जास्त तिखट नाही आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर छान तडतडला तो. आता याच्यामध्ये उडीद डाळ किंवा त्याच्यानंतर हरभरा डाळ मी वापरत नाही आहे, कारण आरवला ते आवडत नाही. शेंगदाणेसुद्धा त्याला एवढे आवडत नाहीत. काजू वगैरे खातो तो, त्याच्यामुळे का काजू चांगले मी रोस्ट करून त्याच्यामध्ये छान क तेच तेवढे वापरणार आहे, कांदा वगैरे काही वापरणार नाही आहे. कोथिंबीर थोडीशी टाकले, चांगलं मी हे परतवून घेतलं आहे. आणि नेहमी माझ्याकडून काजू थोडेसे ते क्रिस्पी किंवा थोडेसे असे जळतात नेहमी जेव्हा, पण ते आवडतात आम्हाला म्हणून, पण यामध्ये मी जास्त ते रोस्ट करणार नाही आहे. दररोज आता काय करायचं हा प्रश्न माझ्याकडे, त्यामुळे काही रेसिपीज मी आधीच डोक्यात ठरवून ठेवलेत की वन बाय वन मी ह्या ह्या रेसिपीज करेन. थोडक्यात म्हणजे भूकही भागवेल, कारण आम्ही जेवतो लवकर, त्यामुळे म्हणून मग काही जे पदार्थ करते संध्याकाळच्या वेळी तर ते खूप कमी करते. सात साडेसात आठच्या दरम्यान जेवण होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी जो गरम मसाला आहे माझ्याकडे तर तो टाकलेला आहे, हळद थोडीशी टाकलेली आहे, लेमन ज्यूस लिंब दोन लिंबूचा रस मी टाकला आहे आणि लगेच मी त्याच्यामध्ये भात ॲड केलेला आहे, शिजवलेला जो भात आहे तो, आणि तो परतून घेते. हा बासमती राईस मी वापरला होता जो पुलावसाठी आपण वापरतो तो, आणि थोडासा वेळ परतवलं आणि तयार झालं इथे भात. नंतर मग आम्ही सगळे मिळून याचा आस्वाद तर घेऊच.
बरं, मी बाबांना पण दिलं खायला, मी पण खाल्लं. आणि आता आरव थोड्या वेळात स्कूलवरून येईलच. आल्यानंतर बघूया, बाबा उशीर गेले त्याला आणायला. आता सकाळी मी जाऊन सोडून आले होते तेव्हा बऱ्यापैकी तो म्हणजे असं होतं त्याचं की मम्मी आणि मी मोठा झाल्यानंतर आता पुढे मी काय काय करणार आहे आणि मला अजून काय काय करायचं आहे आणि मम्मी मग हे असं कसं राहणार, मग मम्मी तुम्ही पप्पा तू ते म्हातारे होणार. मी म्हटलं <laughs> कुठून कुठून मुलांच्या डोक्यात काय काय येतं. सो आता पाऊस अचानक जास्त सुरू झालाय. दोन दिवस पावसाने सुट्टी घेतली होती मुंबईमध्ये आणि आता परत चालू झालेला आहे.
मध्यंतरी रिक्वेस्ट होती की मी माझं पर्सचं जे कलेक्शन आहे ते दाखवावं, तर आज मी तुमच्याशी ते शेअर करते. चला नंतर आरव आल्यानंतर त्याला लेमन राईस देऊयात. उद्या एक वेगळी रेसिपी आहे, ती तुम्ही तुमच्या मुलांसाठी ट्राय करू शकता, ती पण देते. कारण आज राईस म्हटलं ठीक आहे, तो तसाही जास्त म्हणजे संध्याकाळच्या वेळी आम्ही कुणीच खात नाही. सातच्या आत माझं तर आता असं असतं की कालच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्ही बघितलं की डाएट प्लॅन शेअर कर आणि बाकी सगळ्या गोष्टी, कारण खूप जणींना असं की गृहिणी आहेत आणि आम्हाला ते परवडेल की नाही काय माहीत. तर कसं आहे की माझं रिक्वायरमेंट वेगळी होती, मला बेली फॅट जे आहे ते कमी करायचं होतं, त्याच्यामुळे ती रिक्वायरमेंट वेगळी होती जी डाएट प्लॅनची, कारण प्रत्येकीचं शरीर वेगळं असतं म्हणून मी ते शेअर केलं नव्हतं. कारण ते बघून जर कुणीतरी चालू केलं आणि ते त्यांना म्हणजे जे ज्यांनी चालू करतील त्यांना जर ते सूट झालं नाही तर ते परत माझ्यावरती ब्लेम नको की मी सांग तू सांगितलीस तसं आम्ही डाएट घेतलं, कारण प्रत्येकाची रिक्वायरमेंट वेगळी असते. त्यांनी पूर्ण शरीराचं माप जे म्हणजे गळ्याचं माप, वेस्टचं माप, हिपचं माप, त्याच्यानंतर बसचं माप, वेस्टचं माप, हे सगळं घेऊन ते डायटिशियन का आहेत, कारण आपण जेव्हा रिक्वायरमेंट सांगतोय त्याच्यानुसार त्यांनी ठेवतात आपल्याला काय मेडिकेशन घ्यावे लागतात, आपल्याला कोणत्या गोळ्या सुरू आहेत का, आपल्याला कोणते इश्यूज आहेत का, ह्या सगळ्यानुसार ते डाएट प्लॅन तुमच्यासाठी तयार केला जातो. आणि मी माझे बेली फॅटसाठी का घेतलं होतं, कारण मला बॅक पेनचा त्रास होता आणि माझी पूर्ण बॉडी लीन आहे, हात वगैरे बारीक आहेत, पाय बारीक आहेत, कारण ते पप्पांच्यावर गेलेले आहे, त्याच्यामुळे थोडंसं जरी बेली फॅट असेल तर ते माझ्या पाठीचं दुखण्याचं कारण बनत होतं. आणि त्याच्यामुळे मी जेव्हा जे ऑर्थोपेडिक असतात ज्यांच्याकडे गेले होते, बोन स्पेशलिस्ट जे होते त्यांच्याकडे, तर त्यांनी त्यावेळी सजेस्ट केलं होतं की तुमचं बेली फॅट हे आहे ते कमी केलं पाहिजे तुम्ही, तर तुमच्या पाठीचं दुखणं जे कमी होईल, कारण सीझरमुळे ते राहिलं होतं. आणि हे मी म्हणून मी कुठलाही डाएट प्लॅन शेअर केलं नव्हतं. तरीसुद्धा मी सांगेन की डाएट नेमकं काय होतं. सकाळी उठल्यानंतर मला चहा पूर्णतः बंद कर करायला सांगितलं. चहा, कॉफी, साखर घालून कॉफी नाही, पूर्णपणे चहा बंद करायचा, शुगर प्रोडक्ट पूर्णपणे बंद करायचे, बेकरीचे प्रोडक्ट पूर्णपणे बंद करायचे. सकाळी उठल्यानंतर गरम पाणी दोन ग्ला दोन ग्लास होतं, जास्त गरम नाही, कोमट. त्याच्यानंतर नऊच्या दरम्यान पहिला ब्रेकफास्ट होता, त्याच्यामध्ये फक्त फळ, कोणतंही फळ एक बाऊल, आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत कॉफी होती. मला सकाळी पण त्यांनी कॉफी सांगितली होती, लिंबू पिळून ब्लॅक कॉफी, पण ते मला सहन झालं नाही. एकदा झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं की मलाही सहन होत नाहीये, त्यांनी मग ते अवॉइड करायला सांगितलं. नऊ वाजताची कॉफी विदाऊट शुगर पण दूध घालून होती, ती मला सूट झाली, ती मी घेतली होती. आणि त्याच्यासोबतच फ्रूट जे काही तुम्हाला जे कोणते आवडतील ते. नऊ झाल्यानंतर दुपारी एक वाजता, कारण माझे झोपण्याचा वेळ आणि उठण्याचा वेळ हे सुद्धा इन्क्लूड होते त्याच्यामध्ये. हे झाल्यानंतर दुपारी एक ते दो एक ते दीड वाजता ल जे लंच असेल ते, तर त्याच्यामध्ये फुलक्याच्या आकाराची चपाती, कारण मी त्यांना म्हटलेलं मला जे जेवण मी जेवते त्यातूनच वजन कमी करायचं, मला एक्स्ट्रा कुठल्या गोळ्या काही नको आहे. मग एक चपाती, एक वाटी भात, कोणतीही फळभाजी.
ती आणि सलाड त्याच्यासोबत हे होतं इन्क्लूड, ते सगळं खायचं होतं आणि त्यासोबतच पाणीसुद्धा मला जेवढी क्वांटिटी होती सांगितलं होतं. त्याच्यानंतर संध्याकाळी पाच वाजता ग्रीन टी. आयुष्यात ग्रीन टी पिलेली पोरगी नाही मी. मला असं झालेलं पहिल्या दिवशी ग्रीन टी पिताना देव आठवलेले की माझ्याकडे होणार नाही असं वाटलेलं, पण म्हटलं नाही, आप आपण रिलिजियसली ते फॉलो करायचं, दहा दिवस करून पाहायचंच, कारण माझं एम होतं तेवढं कमी करायचंच आहे मला. मग पाच वाजता पिले, त्याच्यानंतर सात ते आठच्या दर आठच्या अगोदर किंवा सात ते आठमध्ये डिनर, त्याच्यामध्ये फुलक्याच्या आकाराची भाकरी आणि डाळ आणि विथ सलाड असं होतं. सो हे मी करताना व्यायामसुद्धा होते. सकाळी कॉफी घेतल्यानंतर, म्हणजे सकाळचं मी कॉफी कट केली, फक्त पाणी होतं, तर त्याच्यानंतर अर्धा तास कोणताही व्यायाम, काही करा, डान्स करा, झुंबा करा, तुम्ही चालायला जा, काही कोणताही व्यायाम, किंवा तुम्हाला व्यायाम हवा असेल तर डॉक्टर सांगतात. आणि संध्याकाळी ग्रीन टी झाल्यानंतर वीस मिनिटं चालण्याचा व्यायाम आणि त्याच्यानंतर मग तुमचं डिनर आणि दहा साडेदहाच्या झोपणं. झोपणं हा इम्पॉर्टंट रोल आहे, कारण तुम्ही जेवढ्या लवकर झोपताय, तुमची झोप जेवढी चांगली होते तेवढं तुमचं शरीर चांगलं काम करतं. आणि मी पहिल्यापासूनच खूप लवकर झोपते, त्याच्यामुळे जाडीसुद्धा वाढते बरं का. जे लोक लेट न झोपतात ना साडेबारा एक वाजता, तर त्यांच्यामध्ये हा मेन प्रॉब्लेम आहे जाडी वाढण्याचा. ज्यांना पी सी ओ डीचा त्रास आहे ना, तर माझा हा त्राससुद्धा कमी झाला याच्यामध्ये. आणि आता मी सध्या बंद केले डाएट, कारण दहा दिवस ते केलं, मला जेवढं पाहिजे होतं तेवढं ओके झालंय. आणि आता हे मेंटेन ठेवण्यासाठी माझं सुरू आहे जे काही खाणं पिणं. तसं मी क्युअर स्किनमधून जे खात होते त्याला माझी ते वेट मेंटेनच राहिलेलं माझं, पण मी वेट लॉस कधी कधी प्रयत्न केला नाही, कारण तिथे ते नाही आहे, वेट लॉसचं ऑप्शन वगैरे तिथे नाही आहे. सो राजश्रीचा जेव्हा वेट लॉस झाला होता त्याच्यानंतर मग मी म्हटलं की चला बघूया, कारण मी कधी राजश्रीचा जेव्हा रिझल्ट बघितला तेव्हा तिने मला सांगितले की तू घरचं खाऊन सुद्धा कमी करू शकतेस. मग तेव्हा मी त्यांच्याशी कन्सल्ट केलं, रिझल्ट मला खूप चांगला आहे. आणि खूप जणांनी त्यांचे कन्सल्ट फी ह्या त्या गोष्टी विचारल्या, तर मी तिथे नंबर दिलेला आहे तुम्हाला, कारण प्रत्येकाच्या बॉडी टाईपनुसार रिक्वायरमेंटनुसार सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात, त्यामुळे तुम्ही स्वतः कन्सल्ट करून त्यांना विचारून घेऊ शकता. सो हे डाएट होतं. चला आता मी तुम्हाला माझी Purse collection दाखवते. थोडी फ्रेश झाले, कारण पाऊस एवढा पडायला लागलाय, त्यात मला हे सगळं शोधून काढायला लागले, कारण काही काही बॅग मी वरती वगैरे स्टोरेजमध्ये ठेवल्या होत्या. आणि कारण आता पावसाळ्या म्हटलं तर जास्त कुठलं बॅगचं वगैरे घेणं वगैरे होत नाही किंवा कुठे जाणं होत नाही. तर सगळ्यात पहिले ही टोट बॅग ज्यूटची, आणि ही जी होती ना तर ही मी गोव्याला जाताना घेतली होती दोन तीन वर्षापूर्वी. आता याची लिंक नाही आहे, रादर दॅन माझ्याकडे कुठल्याच बॅगची, पर्सची, टोट बॅगची, हँडपर्सची लिंक कुठलीच लिंक नाही आहे माझ्याकडे. कारण ही जी आहे तर ज्या मिंत्रावरून घेतलं होतं तर खूप जुन्या आहेत, अगोदर घेतल्या, आणि त्याच्या ज्या लिंक आहेत त्या शोधत कितीतरी वेळ राहिल्यानंतर काही खूप जे जुन्या आहेत दोन तीन वर्षापूर्वीचे तर ते सापडणार नाहीत, कारण मिंत्रावरतीच नेहमी शॉपिंग केलेली आहे. पण ही खूप छान आहे, ह्याला तर थोडंसं डाग वगैरे लागला इथे. मी विचार करते सर्फ एक्सेलमध्ये जरा बुडवून ठेवावं, पण ते जात नाही, तरी पण ही मला आवडते म्हणून मी ठेवले.
त्यानंतर ही दुसरी एक शॉपिंग हॉल केला होता ॲमेझॉनचा, जो पेडवाला होता, तर त्याच्यामध्ये त्यांनी ॲमेझॉनवरून वस्तू घेऊन त्या दाखवायला सांगितलं होतं. तर त्याच्यामध्ये घेतलेली. मी हिला एवढी आवडत नाही, कारण इथे जे सामान वगैरे ठेवायचं ना तर जास्त करून तुम्ही ऑफिससाठीही घेऊ शकता, कारण याच्यात तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे राहतात, बाकी कुठलं सामान मोठं असं राहत नाही.
म्हणून मी कधी
त्याच्यानंतर हे बॅकपॅक हे मी आर सी टीमधून घेतलं होतं आणि हे छान आहे, खूप छान आहे. म्हणजे कुठे आरो सोबत वगैरे इथेच मुंबईमध्ये कुठेतरी फिरायला वगैरे गेले तर वन डेसाठी याच्यात सगळं म्हणजे पर्स वगैरे सगळं मावते, पाण्याची बॉटल किंवा आरोसाठी जे काही खाऊ वगैरे असेल ते. त्यामुळे हे पण आता शक्यतो नाहीच कुठे <laughs> घेऊन जायला हवं, त्यामुळे हे पण मी ठेवलं होतं. मला लास्ट वाटतं जयपूर ट्रिपला जाताना मी घेऊन गेली होती. त्याच्यानंतर ही जी आहे ही मला माझ्या जीजूने म्हणजे नरेंद्रने आणली होती. थायलंडला गेले होते ते बहुतेक, मला लक्षात नाही, थायलंडलाच गेले होते, दुसऱ्या कुठल्या देशात गेले होते, तेव्हा माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि राजश्रीसाठी त्यांनी अशा ह्या ज्या बॅग्स आहेत त्या घेऊन आले होते. ही वाली एक आहे, ही मी कधीच अजून यूज नाही केली. त्याच्यानंतर ही आता सध्या घेतलेली आहे, ही गावी वगैरे जाताना खूपदा तुम्ही बघितलेत, ही पण ही आर सी टीमधूनच घेतलेली आहे आणि ही मला जास्त आवडते म्हणजे ट्रॅव्हलिंग करताना वगैरे, कारण ह्याच्यात मला सगळं मावतं, म्हणजे स्किन केअरचे प्रोडक्ट्स जे म्हणजे sunscreen, moisturiser, lip balm, eyebrow pencil वगैरे, पाण्याची बॉटल मावते छोटी, मोबाईल मावतो, त्याच्यानंतर मोबाईलच्या सगळ्या ॲक्सेसरीज मावतात त्याच्यामध्ये, पर्स वगैरे मावते, आत इथे एक कप आहे, आतमध्ये एक कप आहे, मध्ये पार्टिशन वगैरे आहे, त्याच्यामुळे ही भारी वाटते मला कुठे पण बाहेर जाताना एकदम अशी आहे, त्याच्यामुळे शेप घेते ती. त्यानंतर ही आता सध्या घेतलेली आर सी टीमधूनच घेतली होती, आरवने चूज केली होती माझ्यासाठी, कारण माझ्या बाकीच्या खूप साऱ्या पर्स मी खराब झाल्या त्याच्यामुळे फेकून दिल्या होत्या. कंपार्टमेंट एकच आहे याच्यामध्ये, एक चेन आहे आणि याच्यात सगळं मावतं, म्हणजे आर सी टीला वगैरे जाताना किंवा कुठेही हे तर हे बरं पडतं, म्हणजे इथल्या इथे फिरायला म्हटलं तर. त्याच्यानंतर ही एक स्लिंग बॅग आहे, ही खूप आधी घेतली होती, ह्याला पण दोन अडीच वर्ष झाली, पण ही छान आहे, कापडी आहे, कुर्तीवरती वगैरे चांगली राहते म्हणून घेतली. ह्याला पण एक असं हे आहे, पण ह्याला चेन वरतून नाही, त्याच्यामुळे मोबाईल वगैरे ठेवलं तर खूप सांभाळावं लागतं, त्यामुळे खास कुर्ती किंवा चुडीदार वगैरे घातलं तर त्याच्यावरती छान राहते म्हणून मी घेतली होती. आणि त्याच्यानंतर ही खूप छान होती, म्हणजे लग्नात वगैरे असं घालायला घ्यायला वगैरे ही एक स्लिंग बॅग घेतली होती. ही पण आर सी टीमधूनच घेतली होती, नाही ही ऑनलाईन घेतलेली आहे. ह्याला एकच आहे कप्पा, आतमध्ये मोबाईल ठेवण्यासाठी आहे आणि एक झिप पण आहे. आणि हे असं छान आहे, ही पण खूप चांगली टिकली, दोन अडीच वर्ष झाली याला पण, पण चांगली टिकली, मी खूपदा वापरलेली आहे ही स्लिंग बॅग. त्याच्यानंतर ही रिसेंटली मला मयुरीने गिफ्ट केलेली आहे, ती हरिद्वारला गेली होती तेव्हा तिथून ती घेऊन आली होती, तर ही तिने गिफ्ट केली, ही अजून एकदाही वापरलेली नाही.
त्याच्यानंतर ही मला माधुरीने गिफ्ट केलेली आहे. मध्ये माझी मैत्रीण तुम्ही बघितलं असेल, ही झूकची आहे. झूकची अजून एक बॅग होती, ती मी मावशीला दिलेली आहे, कारण एक मोठीच्या मोठी होती आणि कोवाडला होती ती. अजून एक कोवाडला ब्ल्यू कलरची बॅग आहे, कोवाडलाच आहे ती. ती झूक बॅग जी होती ती मावशीला एक मोठी बॅग हवी होती, मग ती मला नवीन एक आली होती प्रमोशनला आणि ती खूप छान होती, मोठी होती. मग मावशीला म्हटलं तू वापर, ती तिला दिले. ही झूकची हँडपर्स मला हिने दिले माधुरीने. तर ही कधीतरी म्हटलं की साडी बिडीवर घेता येईल म्हणून मी ठेवलेली आहे. आणि जास्त सगळ्यात एक्सपेन्सिव्ह म्हटलं तर एकच माझ्याकडे आहे. मी कुठल्या पर्समध्ये जास्त हे पैसे मोजले नाहीत, कारण पर्स शेवटी मग ते खराब होऊन जातात. मग ते खराब होऊन गेले की तेवढे पैसे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले की त्रास होतो, म्हणजे माझा पॉईंट ऑफ व्ह्यू, बाकी काय नाही. तर ही एकच पर्स जी आहे ही थोडी जरा एक्सपेन्सिव्ह घेतली होती आणि ही अशी आहे, आतमध्ये एकच कप्पा आहे. आणि मला हे खूप राग येतो अशा पर्सचा, यासारख्या अशा किती झालं तरी असं स्टेबल राहत नाहीत, पण मोबाईल राहतो, पैसे राहतात कुठल्याही लग्न कार्यक्रमात वगैरे गेला तर. आणि हिरवा कलर असा आहे की तो सगळ्याच साड्यांना कॉम्प्लिमेंट करतो आणि छान राहतो, म्हणजे चांगला दिसतो. एक हिरवा, एक व्हाईट कलर, एक येलो कलर. तर मग मी ग्रीन कलरची घेतली कारण हे खूप चकमकतं एकदम, जास्त लाईट वगैरे असतील तर, तर लग्नात वगैरे हे खूप चांगलं ठरेल म्हणून. आणि त्याच्यासोबत ही चेन जी आहे ती होती, पण ह्याचा काही उपयोग नाही एवढा, ही ठेवून दिली मी तशीच, हे हातातच असं घेते. तर मग ह्या सगळ्या एवढ्या माझ्याकडे पर्स आहेत. मला मध्ये खूपदा कलेक्शन, तुझं पर्स कलेक्शन दाखव म्हणून, तर म्हटलं मग आज दाखवूयात. आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. सगळ्यात जास्त महागाची जर पर्स असेल तर ही हीच आहे. ही मला वाटतं एक तेवीसशेची आहे. त्याच्यावरती मी गेलेले नाही, कारण त्याच्यावरती मी नाही इन्व्हेस्ट करत त्या पर्समध्ये, कारण ह्या मग अशा पडून राहतात पर्स आणि बघितलं की मग अजून वाईट वाटतं. आता साड्या कशा हा कधीतरी नेसल्या तर त्या दिसतात, छान वाटतात आणि मी काळजी घेते, कपड्यांची खूप काळजी घेते, तसं नाही. तर हे असं होतं.
त्यानंतर संध्याकाळी बाजारात जायचं होतं. पाऊस तर अजिबात थांबलेला नव्हता, पण दळप वगैरे करायला टाकायचं होतं, त्याच्यासाठी मग मी गेले होते बाजारात.
पाच किलो टाका त्याच्यामध्ये, पिशवी त्याच्यामध्ये आहे आतमध्ये, त्याच्यामध्ये टाका.
इसमें लेके आ पीछे आप आओ तो लेके कौन सा मैं इसमें डाल के, नहीं मैं तो इसमें पैक करके रखता हूँ ऐसा।
क्या लेके आओ? हाँ, दस किलो के बैग में, दस किलो के बैग में डालो.
ठीक है। हाँ।
अठ्ठेचाळीसशे गहू. ओके सॉरी, इकडे नाही. फोर्टी एटचे गहू पाच किलो. एक मिनिट, तेल एक घ्यायचं. एक मिनिट.
हाय, मी तुमचे व्हिडिओ बघते, छान असतात.
Thank you, thank you. आवरला?
हा.
शेंगदाणे.
हे दोन्ही हरभरे द्या दहा दहा रुपयाचे आणि त्याच्यामध्ये मूग पण द्या दहाचे.
ते बी मिक्स करायचे का?
हां, मूग थोडे वेगळे करा दहाचे आणि हे दोन्ही मिक्स करा, चालतं.
हे दोन्ही वीस रुपयाचे करू.
मी हां मिरच्या द्या ना, दहा रुपयाच्या द्या,
साधे का तिखट?
तिखटवाल्या द्या दहाच्या. त्यानंतर घरी आले. घरी येऊन सगळं आवरलं. आरो पण क्लासवरून आला आणि तो दाखवत होता की आज क्लासमध्ये काय काय झालं, कशा कशा पद्धतीचे गोष्टी करून घेतल्यात. आणि सचिनना आज यायला लेट होणार होता, ऑफिसमध्ये त्यांच्या काहीतरी इश्यू होते त्याच्यामुळे. तर मग आम्ही वाट बघत बसलो होतो. त्याच्यानंतर ते आले आणि ब्लॉग हा इथेच संपतो. परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी भेटते, तोपर्यंत बाय बाय.